Hello friends, welcome to New Knowledge Campus. M P S C Combine गट ब गट क या परीक्षेतील आधुनिक भारताचा इतिहास या घटकाच्या तयारीसाठी आपण गतवर्षीच्या प्रश्नपत्रिका, previous year question paper P Y Q series आपण स्टार्ट केलेली आहे. ही पी वाय क्यू सेरीज आपण अशा पद्धतीने घेत आहोत की ज्यामध्ये मी संपूर्ण प्रश्न, त्याचे ऑप्शन्स आणि संपूर्ण एक्सप्लेनेशन हे व्यवस्थितपणे इथे घेत आहे. हे जस्ट तुम्ही ऐकू शकतात ॲज अ पॉडकास्ट प्रमाणे. यामध्ये तुमचा स्क्रीन टाईम तुम्हाला कमी करता येईल. तुम्ही हे फक्त ऐकायचं आहे आणि एखादी गोष्ट जेव्हा तुम्ही खूप व्यवस्थित लक्षपूर्वक ऐकतात तेव्हा ती लॉंग टर्म मेमरीमध्ये जात असते. तुम्ही गृहिणी असाल, तुम्ही प्रवास करत असाल, तुम्ही पार्ट टाइम जॉब करत असाल तर आपलं काम करताना सुद्धा आपण ही सेरीज सहजपणे ऐकू शकतो. तर आपण स्टार्ट करूयात. आजची प्रश्नपत्रिका आहे M P S C Group B पूर्व परीक्षा दोन हजार चोवीसची. ही जी दोन हजार चोवीसची जी परीक्षा आहे ती एक्झाम झाली होती दोन फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला. प्रश्न पहिला, खालीलपैकी योग्य विधानांच्या पर्यायाची निवड करा. ए, भारतात पहिली सूत कापडाची गिरणी मुंबई येथे सुरू झाली. बी, भारतात पहिली तागाची गिरणी रिश्रा येथे सुरू झाली. सी, भारतातील पहिली सुती कापड गिरणी कासवजी नानाभाई यांनी सुरू केली. पर्याय दिलेले आहेत. एक, फक्त ए आणि सी. दोन, फक्त ए आणि बी. तीन, फक्त बी आणि सी. चार, ए, बी आणि सी. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, म्हणजे ही तिन्ही विधाने काय आहेत? योग्य आहेत. इसवी सन अठराशे चोपन्न मध्ये कासवजी नानाभाई डावर यांनी भारतातील पहिली सूतगिरणी ताडदेव मुंबई येथे सुरू केली. मुंबईच्या आजूबाजूला असणारे आर्द्र हवामान सुती धाग्यांसाठी अनुकूल होते. यामुळे अशा प्रकारे अनेक गिरण्या मुंबईच्या आजूबाजूच्या परिसरात उभ्या राहिल्याने मुंबईला भारताचे मँचेस्टर म्हणून ओळखले जाऊ लागले. मुंबई येथे स्थापन केलेल्या या पहिल्या कापड गिरणीचे नाव Bombay Spinning and Weaving Mill असे ठेवण्यात आले. अशा प्रकारे भारतातील आधुनिक कापड उद्योगाचा पाया रचना रचला गेला. भारतातील पहिली तागाची गिरणी इसवी सन अठराशे पंचावन्न मध्ये बंगाल प्रांतातील हुबळी जिल्ह्यातील कृष्णा नदीच्या काठी रिश्रा येथे सुरू करण्यात आली. जॉर्ज अकलँड यांनी सुरू केलेल्या या गिरणीचे नाव the first jute mill असे ठेवण्यात आले होते. हीच गिरणी पुढे the Great Indian Peninsular Jute Mill या नावाने प्रसिद्धीस आली.
प्रश्न दोन, कोल्हापूर येथील सत्ताविसाव्या फलटणीतील हिंदी शिपायांनी खालीलपैकी कोणाच्या नेतृत्वाखाली एकतीस जुलै अठराशे सत्तावन्नचे बंड केले होते? अ रामजी शिरसाट, ब नानासाहेब पेशवे, क रंगो बापूजी, ड भीमा नाईक. पर्याय दिलेले आहेत. एक फक्त अ आणि ब, दोन फक्त ब आणि क, तीन फक्त ब, क आणि ड, चार फक्त अ. नेतृत्वाबाबत प्रश्न आहे. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार फक्त अ. कोल्हापूर येथील सत्ताविसाव्या रेजिमेंट जी आहे हिंदी शिपायांची, या शिपायांनी रामजी शिरसाट यांच्या नेतृत्वाखाली एकतीस जुलै अठराशे सत्तावन्नचे बंड केले होते. रामजी शिरसाट हे ब्रिटिश फौजेतील एक भारतीय हवालदार होते. त्यांनी ब्रिटिश विरोधात शस्त्र हाती घेतली, परंतु काही काळानंतरच ब्रिटिशांनी हे बंड मोडून काढले. तसेच यामध्ये सहभागी असणाऱ्या सैनिकांसह रामजी शिरसाट यांना देखील फाशी देण्यात आली. यावरून आपण असा निष्कर्ष काढू शकतो की अठराशे सत्तावन्नचे स्वातंत्र्य युद्ध केवळ उत्तर भारतात मर्यादित नव्हते, तर ते दक्षिणेतील महाराष्ट्रापर्यंत येऊन पोहोचले होते आणि म्हणूनच काही इतिहासकार यास अठराशे सत्तावन्नचे पहिले स्वातंत्र्य युद्ध असे म्हणतात. प्रश्न तिसरा, सती प्रथेबद्दल शास्त्रांच्या संमतीने केलेला खून असे खालीलपैकी कोणी म्हटले आहे? पर्याय आहेत एक लॉर्ड बेंटिंक, दोन महात्मा फुले, तीन राजाराम मोहन रॉय, चार ईश्वरचंद्र विद्यासागर. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन राजाराम मोहन रॉय. सती प्रथा ही एक अमानुष प्रथा होती, ज्यामध्ये विधवा स्त्री आपल्या मृत पतीच्या चितेवर स्वतःहून बसून प्राणार्पण करीत असे. ही प्रथा म्हणजे धार्मिक रूढींच्या नावाखाली स्त्रियांवर होणारा एक प्रकारचा अत्याचारच होता. राजाराम मोहन रॉय यांनी वेद, उपनिषदे, स्मृती यांचा सखोल अभ्यास करून हे सिद्ध केले की हिंदू धर्मशास्त्रात सती प्रथेला कोणताही आधार नाही. याउलट विधवा पुनर्विवाहाचे अनेक दाखले या धार्मिक ग्रंथात आढळतात. समाजातील या कुप्रथेविरोधात जागरूकता निर्माण करण्यासाठी इसवी सन अठराशे एकवीस मध्ये संवाद कौमुदी आणि इसवी सन अठराशे बावीस मध्ये मिरात उल अखबार यांसारखी नियतकालिके राजा राम मोहन रॉय यांनी सुरू केली. राजा राम मोहन रॉय यांच्या प्रयत्नांमुळे governor general Lord William Bentinck यांनी चार डिसेंबर अठराशे एकोणतीस रोजी सती प्रतिबंधक कायदा मंजूर केला. यानंतर हा कायदा मद्रास आणि बॉम्बे प्रांतातही लागू करण्यात आला.
इसवी सन अठराशे अठ्ठावीस मध्ये ब्राह्मो समाज समाजाची स्थापना करणाऱ्या राजा राममोहन रॉय यांना आधुनिक भारताचे जनक असे म्हणण्यात येऊ लागले, कारण त्यांनी तर्क, बुद्धिवाद आणि मानवतावाद यावर आधारित नव्या भारताकडे जाण्याचा मार्ग दाखवला, ज्यावरून पुढे अनेक समाजसुधारकांनी मार्गक्रमण केले. प्रश्न क्रमांक चार, पुढील जोड्या लावा. एका बाजूला प्रार्थना समाज, सत्य शोधक समाज, सार्वजनिक सभा आणि आर्य समाज असे आहेत, तर दुसऱ्या बाजूला त्यांचे स्थापना वर्ष दिलेली आहेत. एक अठराशे सत्तर, दोन अठराशे पंच्याहत्तर, तीन अठराशे सह सदुसष्ट, चार अठराशे त्र्याहत्तर. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, प्रार्थना समाज. प्रार्थना समाजाची स्थापना इसवी सन अठराशे सदुसष्ट मध्ये मुंबई येथे डॉक्टर आत्माराम पांडुरंग यांनी केशवचंद्र सेन यांच्या मदतीने केली. याशिवाय महादेव गोविंद रानडे व आर जी भांडारकर यांनीही संस्थेच्या कार्यात सक्रिय सहभाग नोंदविला. या संस्थेचा मुख्य उद्देश व कार्य एकेश्वरवादावर भर, मूर्तिपूजेचा विषय, जातीभेद व अस्पृश्यता निर्मूलन यासह स्त्री शिक्षण, विधवा पुनर्विवाहाला प्रोत्साहन आणि हिंदू धर्माचे शुद्धीकरण इत्यादी होते. सत्य शोधक समाज इसवी सन अठराशे त्र्याहत्तर मध्ये पुणे येथे महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले यांनी या संघटनेची स्थापना केली. मुख्य उद्देश व कार्य जर आपण घेतली तर शूद्र व अतिशूद्र समाजात जागृती निर्माण करून सामाजिक समता आणि न्याय प्रस्थापित करणे, धार्मिक क्षेत्रातील ब्राह्मणशाही मोडून काढून इतर सर्व जातींना धार्मिक विधी करण्याची पद्धत व प्रक्रिया शिकविणे, स्त्री व मागास घटकांपर्यंत शिक्षण पोहोचवून सर्वांना साक्षर व सुशिक्षित बनविणे. या संघटनेने शेतकरी, कामगार यांच्यासाठी संघटितपणे लढा कसा द्यावा यासाठी एक आदर्श स्थापित केला. तर छत्रपती शिवाजी महाराज हे या संघटनेचे प्रेरणास्थान होत. महात्मा फुलेंनी गुलामगिरीसारख्या ग्रंथातून ब्राह्मणी पुरोहितशाहीवर टीका केली. सार्वजनिक सभा इसवी सन अठराशे सत्तर मध्ये पुणे येथे गणेश वासुदेव जोशी उर्फ सार्वजनिक काका, गोपाळहरी देशमुख उर्फ लोकहितवादी, महादेव गोविंद रानडे यांनी संस्थेची स्थापना केली.
उद्देश, या सार्वजनिक सभा संस्थेचा उद्देश सामान्य नागरिकांच्या समस्यांची ब्रिटिश सरकारसमोर मांडणी करणे व ती सोडवण्यावर भर देणे, यासाठी अर्ज, विनंती, मागणीपत्र या माध्यमातून राजकीय जागृती निर्माण करणे. सार्वजनिक म्हणजे जनतेशी निगडीत असा असा अर्थ सार्थ करणाऱ्या या संघटनेने महाराष्ट्रातील राजकीय चळवळीचा पाया रचला. आर्य समाज इसवी सन अठराशे पंच्याहत्तर मध्ये मुंबई येथे महर्षी दयानंद सरस्वती यांनी या संघटनेची स्थापना केली. वेदांकडे परत जा हे ब्रीद वाक्य प्रमाण मानणाऱ्या या संघटनेने शुद्धीकरण चळवळीतून धर्मांतरित हिंदूंना पुन्हा हिंदू धर्मात आणण्याचे कार्य केले. मूर्तिपूजा, अवतारवाद, जातीभेद, बालविवाह, सतीप्रथा अशा कुप्रथांना विरोध करून हिंदू धर्माचे शुद्धीकरण करण्याचे कार्य या संघटनेने केले. तसेच जे अनेक लोक हिंदू धर्म सोडून इतर धर्मात धर्मांतरित झाले होते त्यांना पुन्हा हिंदू धर्मात आणण्याचे कार्य आर्य समाजाने केले. प्रश्न पाचवा, एकोणीसशे नऊ मध्ये कामगार हितवर्धक सभा या संघटनेची स्थापना करून कामगारांना शिक्षण, कायदेशीर सल्ला देण्याचे काम खालीलपैकी कोणत्या व्यक्तीने केले होते? अ भिवाजी नरे, ब सीताराम बोले, क हरिहर सोनुले, ड बॅरिस्टर हरिश्चंद्र तालचेरकर. ऑप्शन्स दिलेली आहेत. एक फक्त अ आणि ब, दोन फक्त ब आणि क, तीन फक्त अ ब आणि ड आणि चार फक्त फक्त अ क आणि ड. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन म्हणजेच अ, ब आणि ड विधान योग्य आहेत. इसवी सन एकोणीसशे नऊ मध्ये शिवाजी नरे, सीताराम बोले आणि बॅरिस्टर हरिश्चंद्र तालचेरकर यांनी एकत्र येऊन कामगार हितवर्धक सभा या संघटनेची स्थापना केली. औद्योगिकरणाच्या पहिल्या टप्प्यात बॉम्बे प्रांतात वस्त्र उद्योगाला मोठ्या प्रमाणावर चालना मिळाली. परंतु या गिरण्यातील कामगारांना कमी वेतन, कामाचे बारा ते चौदा तास, अपुऱ्या सोयीसुविधा, कामाचे असुरक्षित वातावरण इत्यादी समस्यांना सामोरे जावे लागत असे. इसवी सन एकोणीसशे पाच एकोणीसशे सहा मध्ये बॉम्बेमध्ये दहा हजार ते पन्नास हजार गिरणी कामगारांनी या सर्व समस्यांच्या विरोधात रस्त्यावर उतरून संप केला.
यातूनच पुढे कामगार हितवर्धक सभा संघटनेच्या स्थापनेचे बीजारोपण झाले. या संघटनेच्या प्रमुख वैशिष्ट्यांमध्ये सामाजिक सहाय्यता, कामगारांची शैक्षणिक व कायदेशीर मदत करणे, कामाचे ठराविक तास निर्धारित करणे, कामाच्या स्वरूपानुसार निश्चित वेतन ठरविणे, तसेच कामगार व व्यवस्थापन यांच्यातील वादविवाद सोडवण्यासाठी मदत करणे इत्यादींचा समावेश होतो. प्रश्न क्रमांक सहा, होम रूल म्हणजे? अ आपल्या देशाचा कारभार प्राप्त करून घेणे, ब स्वराज्य प्राप्त करून घेणे, क इंग्रजांच्या जोखंडातून मुक्त होणे, ड स्वशासनास प्रतिकार करणे. एक फक्त अ आणि क, दोन फक्त ब, तीन अ ब आणि क आणि चार फक्त ब आणि क. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन म्हणजेच अ ब आणि क. होम रूल म्हणजे इंग्रजांच्या जोखंडातून भारताला मुक्त करणे व आपल्या देशाचा कारभार प्राप्त करून घेणे आणि अंतिमतः स्वराज्य प्राप्त करणे होय. सप्टेंबर एकोणीसशे सोळा मध्ये एक आयरिश समाजसुधारक आणि थिओसॉफिस्ट डॉक्टर ॲनी बेझंट आणि जॉर्ज अरुंडेल यांनी मद्रास प्रांतात होम रूल लीगची स्थापना केली. न्यू इंडिया व कॉमनवेल्थ या नियतकालिकांच्या माध्यमातून मद्रास प्रांतासह इतर दक्षिण भारतात ॲनी बेझंट यांनी कार्य केले. एप्रिल एकोणीसशे सोळा मध्ये लोकमान्य टिळक आणि जोसेफ बॅप्टिस्ट यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्र, कर्नाटक, मध्य प्रांत आणि बेरार या भागात या संघटनेने जनजागृतीचे कार्य केले. प्रश्न सातवा, सव्वीस जुलै अठराशे शहात्तर रोजी सुरेंद्रनाथ बॅनर्जी यांनी स्थापन केलेल्या इंडियन असोसिएशनचे पहिले सचिव कोण होते? ऑप्शन्स आहे एक प्राध्यापक सुंदर रामन, दोन डब्ल्यू एस ब्लंट, तीन आनंद मोहन बोस आणि चार शिशिर कुमार घोष. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन म्हणजेच आनंद मोहन बोस. इंडियन असोसिएशनचे पहिले सचिव आनंद मोहन बोस तर सुरेंद्रनाथ बॅनर्जी हे संस्थापक अध्यक्ष होते. यामुळे सुरेंद्रनाथ बॅनर्जी यांना पुढे राष्ट्रगुरू या नावाने ओळखले जाऊ लागले. कलकत्ता येथे स्थापन करण्यात आलेल्या या संघटनेने इसवी सन अठराशे त्र्याऐंशी मध्ये अखिल भारतीय राष्ट्रीय परिषद बोलवली होती. या परिषदेमध्ये देशभरातील विविध प्रांतातील प्रतिनिधी उपस्थित होते. या परिषदेत झालेल्या चर्चेतून पुढे अठराशे पंच्याऐंशी मध्ये इंडियन नॅशनल काँग्रेसची स्थापना करण्यात आली.
परिणामी काही इतिहासकार इंडियन असोसिएशनला इंडियन नॅशनल काँग्रेसची जननी असे देखील म्हणतात. भारतीय जनतेत राजकीय शिक्षण व जागृती निर्माण करण्याचे कार्य या संघटनेने केले. म्हणूनच प्रारंभी या संघटनेस Indian Association for the Cultivation of Political Education असे म्हटले जात होते. प्रश्न आठ, खालीलपैकी नागपूरच्या कोणत्या राजाने आपल्या मृत्यूनंतरच्या वारसाची काहीच व्यवस्था न केल्याने कंपनी सरकारने त्यांचे राज्य खालसा केले होते? एक, राजा रघुजी दुसरा, दोन, राजा रघुजी तिसरा, तीन, श्रीमंत मालोजी राजे भोसले, चार, श्रीमंत अप्पासाहेब राजे भोसले. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, राजा रघुजी तिसरा. मराठा साम्राज्यातील प्रमुख संस्थानिकांपैकी एक म्हणजे नागपूरकर भोसले होय. इसवी सन अठराशे तीन मध्ये नागपूरकर भोसल्यांनी तैनाती फौजेचा स्वीकार केला आणि ब्रिटिशांचे मांडलित्व स्वीकारले. अठराशे तीस ते अठराशे त्रेपन्न या कालावधीत सत्तेवर आलेल्या रघुजी भोसले तिसरा हे नागपूर संस्थानाचे शेवटचे अधिपती होत. अकरा डिसेंबर अठराशे त्रेपन्न रोजी निपुत्रिक असणाऱ्या या शासकाच्या मृत्यूने संस्थाने खालसाकरण धोरणानुसार तेरा मार्च अठराशे चोपन्न रोजी हे संस्थान ब्रिटिशांनी खालसा केले. इसवी सन अठराशे एकसष्ट मध्ये ब्रिटिशांनी मध्य प्रांतातील काही भाग आणि नागपूरकर संस्थान यांच्या एकत्रीकरणातून मध्य प्रांताची निर्मिती केली. नागपूर हे या प्रांताचे राजधानी म्हणून घोषित करण्यात आले. प्रश्न नऊ, झाशीची राणी म्हणजे सर्व बंडखोरांमधील एकमेव पुरुष होती हे विधान खालीलपैकी कोणी केले? एक, जॉन लॉरेन्स, दोन, मेजर सार्जंट, तीन, ह्यू रोज आणि चार, कॉलिन कॅम्पबेल. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, ह्यू रोज. इसवी सन अठराशे सत्तावन्नच्या उठावात ब्रिटिश सेनेतील एक अधिकारी असलेले सर ह्यू रोज हे झाशी, काल्पी आणि ग्वाल्हेर येथे राणी लक्ष्मीबाई विरोधात लढले. पुढे हेच ह्यू रोज ब्रिटिश सेनेचे कमांडर इन चीफ झाले. प्रत्यक्षात राणी लक्ष्मीबाई विरोधात लढलेल्या सर ह्यू रोज यांनी राणीच्या धाडसाचे, शौर्याचे व हुशारीचे वर्णन करताना म्हटले की झाशीची राणी ही बंडखोरांमधील सर्वात शूर आणि उत्तम सैनिक नेता होती. ती सर्व बंडखोरांमधील एकमेव पुरुष होती.
जनरल ह्यू रोज यांची राणीवरील ही टिप्पणी ब्रिटिश लष्करी अहवालात History of Indian Mutiny eighteen fifty सेवनमध्ये नमूद करण्यात आली आहे. प्रश्न दहावा, सत्तावीस जुलै अठराशे एकोणऐंशी रोजी लंडन येथे राष्ट्रीय काँग्रेसच्या ब्रिटिश इंडिया कमिटीच्या स्थापनेमध्ये खालीलपैकी कोणत्या व्यक्ती संबंधित होत्या? अ. फिलिप स्प्रॅट, ब्रँड ब्रॅडले, ब. सर ॲलन ह्यूम आणि डिग्बी, क. दादाभाई नौरोजी आणि व्योमेशचंद्र बॅनर्जी, ड. वेडरबर्न, डब्ल्यू एस केन. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, म्हणजेच sir Allan Hume, Digby, Dadabhai Naoroji, Vyomeshchandra Banerjee, Wedderburn, W S Kane इत्यादी. सत्तावीस जुलै अठराशे एकोणनव्वद रोजी भारतीय राष्ट्रीय काँग्रेसची ब्रिटनमधील एक शाखा म्हणून ब्रिटिश इंडिया कमिटीची स्थापना करण्यात आली. ब्रिटिश जनमत भारतीयांच्या प्रश्नांबाबत जागृत करणे तसेच याबाबत निर्णय घेणाऱ्या ब्रिटिश संसद सदस्यांवर दबाव टाकणे हा या कमिटीचा मुख्य उद्देश होता. या कमिटीच्या स्थापनेत ॲलन ह्यूम, विल्यम वेडरबर्न व डब्ल्यू एस केन याशिवाय दादाभाई नौरोजी, व्योमेशचंद्र बॅनर्जी यांसारख्या अनेक काँग्रेस नेत्यांचा समावेश होता. सर विल्यम वेडरबर्न हे या कमिटीचे संस्थापक अध्यक्ष तर विल्यम डिग्बी हे संस्थापक सचिव किंवा संचालक होते. याशिवाय सर हेनरी कॉटन व जॉन एलिस हे या कमिटीचे सक्रिय सदस्य होते. या कमिटीद्वारे ब्रिटनमध्ये इंडिया हे साप्ताहिक चालवले जात असे. याशिवाय विल्यम डिग्बी यांनी प्रॉब्लेम्स ऑफ इंडिया हा ग्रंथ लिहून कमिटीच्या कार्याचा प्रचार व प्रसार केला. अशाच एम सी क्यू सिरीजसाठी, प्रॅक्टिस एम सी क्यू सिरीजसाठी व पी वाय क्यू सिरीजसाठी लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा न्यू नॉलेज कॅम्पसला. धन्यवाद.